हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आलं की बऱ्याच रेसिपी नवनवीन आपल्याला शिकायला मिळतात आणि त्याचबरोबर चुलीवरच्या जेवणाची चव ही गॅसवरच्या जेवणाला अजिबात नाही. चला तर मग आज माझ्या मावस सासूबाई आपल्याला भरल्या कारल्याची रेसिपी सांगणार आहेत. अजिबात कडू लागत नाही, छान मस्त बनवून तयार होतात. त्यासाठी कारले स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतरनं ज्या कारल्यांची साल जी आहे ना ती अशी जाड असेल ना तर तीही काढून घ्यायची अशा पद्धतीने. ही साल फेकून द्यायची नाही, ती देखील आपल्याला याचमध्ये वापरायची आहे. आता एका कारल्याचे जवळपास 2 ते 3 भाग करून घेतले आणि या गोल जो आकार भाग आहे ना त्याला देखील एक मध्ये कट देऊन घेतला आणि या सर्वमध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत आपल्याला मीठ सर्व याला चोळून घ्यायचं. आता आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये कारले ठेवून जी साल देखील वापरली राहिली होती ना ती देखील यामध्ये टाकून घेतली. 5 ते 10 मिनिट आपण छान याला उकडून घेणार आहोत. पण उकडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कारल्यांचा कलर अजिबात चेंज नाही व्हायला पाहिजे. आता शेंगदाणे घेतलेले आहे जवळपास 1 वाटी, त्याला अर्ध खोबरं, लसूण पाकळी, हिरवी मिरची, हळद पावडर आणि जितकं खोबरं आहे त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये सफेद तीळ घेतलेले आहेत. हे छान व्यवस्थित आपण वाटून घ्यायचं. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर देखील या वाटणामध्ये नक्कीच वापरू शकता. लसूण, शेंगदाणे, तीळ आणि खोबरं भाजून देखील नक्कीच वापरू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही भाजून देखील यामध्ये मसाला बनवू शकता. मस्त आता वाटण तयार आहे. यामध्ये सुके मसाल्यांमध्ये हळद पावडर आपण टाकलेलीच होती, तरी देखील थोडीशी हळद पावडर घेतली, कांदा लसूण मसाला आणि त्याचबरोबर चिकन मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेला आहे. छान हा जो मसाला आहे ना तो या कारल्यांमध्ये अशा पद्धतीने भरून घ्यायचा. अगदी टम्म फुलून भरगच्च हा मसाला यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे राहिलेले कारल्याची साल आहे ना आपण उकडून घेतली होती ती देखील याचमध्ये वापरायची आहे. कढई छान गरम करून घेतली, त्यामध्ये तेल घेतलं, जिरं मोहरी कढीपत्त्याची फोडणी द्यायची. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर नक्कीच यामध्ये वापरू शकता फोडणीमध्ये. त्यानंतर यामध्ये जे कारले आपण भरून घेतले होते मसाला भरलेले ते देखील टाकून घ्यायचे. मसाला जर तुमचा शिल्लक राहिला असेल तर तो देखील आणि जे आपण कारल्याची साल उकडली होती ना ती देखील यामध्ये मिक्स करायची. छान हे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये झाकण न ठेवता आपल्याला हे कारलं छान तेलामध्ये शिजवून घ्यायचं, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्याने काय होतं, तो मसाला देखील कडक होतो आणि कारले देखील छान कुरकुरीत बनून तयार होतात. रेसिपी आवडल्यास लाईक.